बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यातील तिन्ही आरोपींच्या पोलीस कस्टडीचे हक्क अबाधित ठेवून त्यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर फरार दोघांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आला आहे. दरम्यान 2024 ते 25च्या संच मान्यतेपेक्षा जादा पदांचे वेतन काढल्याने जळगाव जिल्ह्यातील 154 शाळांचे पगार बिले रिजेक्ट करण्यात आली आहेत. बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यात नाशिक आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेल्या संस्थाचालक मनोज पाटील, निलेश पाटील आणि संस्थाध्यक्ष डी. डी. पाटील यांना न्यायालयाने पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडी सुनावली. तर फरार आरोपी शरद शिंदे, किरण पाटील यांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आला आहे. तर न्यायालयीन कोठडीत असलेले अविनाश पाटील यांचाही जामीन अर्ज फेटाळण्यात आला आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात 622 पदे बनावट असून कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्यामुळे शिक्षण विभाग सावध झाला आहे. सुरुवातीला शाळा कर्मचाऱ्यांचे वेतन मुख्याध्यापकांमार्फत वेतन अधीक्षक यांच्याकडे जायचे. शिक्षणाधिकारी किंवा वरिष्ठ यांना याबाबत माहिती नसायची. आता मात्र पगार बिले मुख्याध्यापकांकडून शिक्षणाधिकारी आणि तेथून शिक्षण उपसंचालकांकडे सादर करावी लागत आहेत आणि तिकडून तपासणीनंतर पगार बिले काढावी लागत आहेत. शिक्षण उपसंचालकांनी गांभीर्याने तपासणी करून जळगाव जिल्ह्यातील 154 शाळांचे वेतन बिले परत पाठवली आहेत. संच मान्यतेपेक्षा अधिक व्यक्तींचे पगार काढल्याने ही बाब निदर्शनास आली आहे. दरम्यान काही संस्थांमध्ये रिक्त जागा आणि काही संस्थांमधील बोगस जादा पदे यातून सरप्लसची शक्कल लढवण्याचा प्रयत्न होत आहे. जुन्या शिक्षकांना सरप्लस म्हणजे अतिरिक्त ठरवून इतर शाळेत पाठवले जाईल आणि जादाची बोगस पदे शाळेत समाविष्ट दाखवली जातील किंवा बोगस पदे इतर शाळांमध्ये अतिरिक्त म्हणून पाठवून भ्रष्टाचार लपवला जाऊ शकतो, अशीही चर्चा होऊ लागली आहे. अमळनेर आगारातील चालक दैवत पाटील व वाहक जितेंद्र चव्हाण यांना बस गाडीत सापडलेली रोख रक्कम आणि किमती सामान असलेली बॅग मूळ मालकाला परत करून इतरांपुढं आदर्श घालून दिला आहे. चालक पाटील आणि वाहक चव्हाण यांना सकाळी 5:40ची पुणे ड्युटी करीत असताना येताना बसमध्ये अज्ञात बॅग आढळली. बॅग उघडून पाहिली असता त्यात किमती सामान व तब्बल 13,000 रोख रक्कम असल्याचे निदर्शनास आले. दरम्यान या दोन्ही कर्मचाऱ्यांनी कोणताही मोह न ठेवता स्थानिक आगारात संपर्क करून सदर बॅग व सर्व सामान आगार व्यवस्थापकाकडे जमा केले. त्यांचा हा प्रामाणिकपणा पाहून जळगाव विभागाचे विभाग नियंत्रक बंजारा यांनी शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला.
नूतन प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांनी पदभार स्वीकारताच अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. बैठे पथक नेमून नदीकाठावरील रस्ते खोदून अवैध गौण खनिज वाहतुकीला आळा घातला आहे. भंगाळे यांनी प्राप्त तक्रारीनुसार वाळू चोरण्याच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटी देऊन पाहणी केली. जळोद येथील तापी नदीच्या पुलाखाली 100 मीटरच्या आत मोठ्या प्रमाणावर वाळू वाहतूक चोरी झाल्याचे दिसून आले. मोठे खड्डे नदीपात्रात दिसून आले. पुलाला धोका निर्माण झाला म्हणून गांभीर्याने दखल घेऊन प्रांताधिकारी भंगाळे यांनी पोलीस पाटील, कोतवाल, ग्राम महसूल अधिकारी आदींना वाळू चोरीवर नियंत्रण मिळवण्याच्या सूचना दिल्या. जळोद येथून अमळनेर व चोपडा तालुक्यात अवैध वाळू वाहतूक होत होती, म्हणून JCB मशीनच्या साहाय्याने नदीपात्राकडे जाणारा रस्ता खोदून काढला, जेणेकरून वाळू चोरणारी लहान मोठी वाहने जाऊ शकत नाहीत. तर तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकाऱ्यांची सकाळ आणि रात्र अशा 2 पाळ्या करून 5 पथके नेमण्यात आली आहेत. पथक क्रमांक 1 बोरी नदी काठी अमळनेर, फापोरे, अंतुर्ली, हिंगोणे, तासखेडा, बहादरवाडी, करंखेडे, फापोरे. पथक क्रमांक 2 पांझरा नदी काठी मांडळ, मुडी, कलंबू, भिलाली व परिसर. पथक क्रमांक 3 पांझरा नदी परिसरात शहापूर, तांदळी, खेडी, खर्दे, वासरे, कळमसरे व परिसर. पथक क्रमांक 4 तापी नदी परिसर हिंगोणे, दोधवद, जळद, निंभोरा, अमळगाव व परिसर. पथक क्रमांक 5 पातोंडा, मठगव्हाण, धावडे, सावखेडा, खापरखेडे, प्रगणे अ, कामतवाडी, धुरखेडा आदी ठिकाणी पथके नेमण्यात आली आहेत. दरम्यान पथकांना दर 2 तासाला व्हॉट्सअप ग्रुपवर फोटोसह अहवाल पाठवायला सांगितला आहे. तसेच अवैध वाळू साठ्यांवर देखील पंचनामे करून कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यांनी अहवाल न पाठविल्यास कर्मचारी गैरहजर गृहीत धरून त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांनी सांगितले. त्यांनी अहवाल न पाठवल्यास कर्मचारी गैरहजर गृहीत धरून त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांनी सांगितले. सावित्रीबाई फुले ज्येष्ठ महिला मंडळाची एक दिवसीय सहल महेश्वर, ओंकारेश्वर व बिजासनी देवी या ठिकाणी उत्साहात संपन्न झाली. मंडळातील ज्येष्ठ महिलांनी यात सहभाग घेऊन सहलीचा मनमुराद आनंद लुटला. सकाळी पहाटे ओंकारेश्वरला बोटिंगचा आनंद घेऊन ओंकारेश्वर मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर महेश्वर येथे प्रयाण केले. महेश्वर येथे अहिल्याबाई होळकरांच्या कार्याची ओळख करून घेतली. सहलीचे नियोजन अलका पाटील, प्राध्यापिका शीला पाटील, प्राध्यापिका उषा पाटील यांनी केले होते.
26 नोव्हेंबर संविधान स्वीकृती दिनानिमित्त अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथे साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानतर्फे संविधान स्वीकृती दिवस साजरा करण्यात आला. यावेळी गावातील महिलांसोबत विविध लाडकी बहीण योजना, मुलींचे मोफत शिक्षण योजना यासारख्या विविध योजना फक्त महिलांच्या मतांची दखल घेऊन सुरू करण्यात आल्याचे विषयांवर चर्चा करण्यात आल्याचे साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानच्या सचिव दर्शना पवार यांनी सांगितले. यावेळी सुनंदा पाटील यांसह महिला उपस्थित होत्या.